हां, नमस्कार. मी सातारा इथं आलो आहे. आता बऱ्यापैकी साहेबांचं त्या एक 50-60 फूट केसिंग आहे आणि त्या केसिंगमध्ये आपण ते आडवे होलं करायचे आहेत. त्यांच्या मला वाटतं हे अपार्टमेंटचं काम चालू आहे आणि त्या कामासाठी त्यांना आता बऱ्यापैकी उन्हाळ्यात पाणी चाललं, परंतु आत्ता पावसाळ्यात पाणी जरा कमी आलं आहे. त्यामुळं ते आत्ता पाणी आपण आत मिळवून देण्यासाठी त्यांना आडवी होलं करून द्यायचे आहेत आणि त्याचा एक आम्ही डेमोवरती दाखवतो आहे कसं होल पडतं आहे. तर ते आपलं मशीन जे आहे ते एस.एस.लोहार बोअर केसींग मशीन, पिंपळगाव खुर्द, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. तर एक त्याचा वरती डेमो आम्ही दाखवतो, त्याचं होल कसं पडतं आहे ते बघा. ओके, ह्या पद्धतीनं आपलं ते होल पडते.
आम्ही जून 2023ला बोर घेतली होती. त्यावेळी बोर घेताना 52 फूट केसिंग पाईप टाकला होता. त्यानंतर मोटर टाकली, पाणी चालू होतं पूर्ण. एक 6-7 महिने आम्ही ऑक्टोबरपासून बांधकाम सुरू केलं तर त्याला पाणी पुरलं पूर्ण, म्हणजे उन्हाळ्यात वगैरे काही अडचण आली नाही. म्हणजे आत्ता जून जुलैपर्यंत पाणी चालू होतं. पण मध्ये जुलैमध्ये जो पाऊस झाला त्या पावसामध्ये आम्ही बोर बंद ठेवली एक 8-10 दिवस. दरम्यान नंतर सुरू केली असता पाणी बंद, पूर्ण पाणी गेलं. मग पाणी गेल्यामुळे आम्ही चेक केलं किंवा पाणी कशामुळे गेले किंवा काय झालं. त्यावेळेस आम्ही बोर बघितली, आमचे हे घोडके आहेत ते आले, त्यांनी मोटर काढून बघितले की पाणी गेलंय. ते म्हणजे पाणी गेलंय. मग आमचा विश्वासच बसत नव्हता की पाणी पावसाळ्यात कसं काय जाईल, जे उन्हाळाभर पाणी गेलं नाही आणि पावसाळ्यात पाणी जाते असं होऊ शकत नाही. मी घोडकेंना म्हणजे त्यांचा विश्वास नव्हता, पण ज्यावेळेस ॲक्च्युली आम्ही बघितलं त्यावेळेस खरोखर पाणी गेलं होतं. मग त्यासाठी आम्ही काय केलं की सर्वप्रथम आम्ही बोर कॉम्प्रेसर आणला, त्यामध्ये ह्यानं कॉम्प्रेसरनं बोरिंगच्या पाणी सोडलं, फ्लश केलं 2 वेळेस, त्यांना पण पाणी काही वाढलं नाही. मग त्यावेळेस घोडके म्हणले की नाही, आपल्याला केसिंगला होलच पाडले पाहिजेत, का तर आपलं पाणी वर आहे. म्हणजे केसिंग पाईपमध्ये आपले चॉकअप झाल्यामुळे केसिंग हे झालेले, पाणी पूर्ण बंद झाले. मग त्यावेळेस आम्ही दोघांनी शोध घेतला असता आम्हाला एस.एस.लोहार म्हणून कोल्हापूर जिल्ह्यातील तालुका कागलमधले पिंपळगावचे लोहार, आम्हाला ते फोन आम्हाला मिळाला.
पिंपळगावचे, हां, पिंपळगाव.
आम्ही फोन केला, मग त्यांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे ते आले. आज आम्ही होल मारलेत तर आत्ता आम्हाला पाणी दिसतंय की म्हणजे आम्ही स्पष्ट दिसतंय की पाणी वाढलंय आणि जे केसिंग पाईप चॉकअप झाला होता तो पूर्णपणे मोकळा झालेला आहे. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप धन्यवाद, आभार आहे, त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे त्यांचं असंच प्रत्येकाला ह्या माध्यमातून मी त्यांना आव्हान करतो लोकांना की खरोखर केसिंग पाईपचे जर लॉक चॉकअप झाला असेल तर त्यांचे अतिशय चांगलं तंत्रज्ञान ते चॉकअप हे करतात, होल मारून व्यवस्थित हे करतात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.